धुळे आर्वीजवळील श्री सच्चीयाय माता मंदिराचे भूमिपूजन खनन मुहूर्तावर करण्यात आले. श्रेयस्कर जैन एकता सेवाभावी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे दिनांक 12/2/23 रविवारी रोजी रोकडोबा मंदिर समोर जैन मंदिर, श्री सच्चीयाय माता मंदिर, जैन आश्रय स्थानक, तेरापंथ भवन, दिगंबर भवन व चारी संप्रदायासाठी भोजनशाळा, धर्मशाळा, आयंबील भवन यांचे भवित्य भव्य भूमिपूजन खनन मुहूर्त कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. मध्य प्रदेश, छत्तीसगड, महाराष्ट्रात येणाऱ्या सर्व साधू स्वादी भक्तगण यांचा आहार विहार, गोचरी पाण्याची व्यवस्थाही केली जाणार आहे. मंगल प्रवेश, मांगलिक नवकाशी धर्मसभा, भूमिपूजन विधी, त्यानंतर गौतम प्रसादी असे कार्यक्रमाचे आयोजन केले होते. सहा वेळा 180 उपवास करणाऱ्या उग्र तपस्वी तप आराधक आचार्यदेव श्रीमद विजय हंसरथ सुरीश्वरजी महाराज ठाणा 4 यांच्या पावन संविधानात हा कार्यक्रम संपन्न झाला. तसेच सुप्रसिद्ध संगीतकार श्री अंकितजी लोढा रायपूर यांच्या प्रभुभक्तीच्या गुरुभक्ती कार्यक्रम झाला. या कार्यक्रमासाठी धुळे, जळगाव, मुंबई, नाशिक, नंदुरबार, साक्री, दोंडाईचा, मालेगाव, ओझर, पिंपळगाव, वणी आदी ठिकाणाहून जैन समाजातील प्रतिष्ठित मान्यवरही उपस्थित होते. हा कार्यक्रम श्रेयस्कर जैन एकता सेवाभावी charitable trust, Jain social group platinum Dhule यांच्यातर्फे आयोजन करण्यात आले होते. ट्रस्टीगणमध्ये स्वप्नील चोरिया, पन्नालाल जैन, सचिन कुचरिया, हर्षित जैन, सिद्धार्थ सिसोदिया, ॲडव्होकेट रवींद्र कुचरिया, आदित्य शाह, निलेश सुराणा हेही उपस्थित होते. राजेंद्रजी सिसोदिया, विशाल मल्हारा, डॉक्टर अरुण कोचर, दिलीप कुचरिया, राजेंद्र सेठ, मनोज काकरिया, प्रबोध चंद कोठारी, सुभाषचंद्र लुनावत, कुशल जैन, दिनेश मुता, शैलेश प्रकरणा, दीपक जैन, तुषार बापना, योगेशचंद्र चोरिया, डॉक्टर दिलीप चोरडिया आदींनी कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अथक प्रयत्न केले.
कि जाके सर पे कुलदेवी रो हाथ है, बाल न बांका कर सके कोई साथ है। हाँ। जाके सर पे कुलदेवी, सर पे कुलदेवी का हाथ है, बाल न बांका कर सकता वो साथ है। ओ काल रात्रि की कल्याणी के जोर धरा पर कोई नहीं। ये काल रात्रि में कल आवाज नहीं आई अब, मेरी माँ के बराबर कोई नहीं, मेरी माँ के बराबर। ये काल रात्रि में धरा पर कोई नहीं, मेरी माँ के बराबर कोई नहीं। ऊंचा है भवन, ऊंचा मंदिर है दिन, मैया आज ठाणे हाड़ है दिन, मैया आज ठाणे हाड़। छोड़े ना श्रावण ही मेरी पहचान है, मैं जैन हूँ, यही अभिमान। किनको किनको अभिमान है जैन होने पे? आहा, अरे भैया, वीडियो ले लो रे भाई, ओ भाई, फटाफट ले लो सबका, ऐसे, क्या बात है। हाँ, अरे फोन रखो तो वीडियो ले लो। अरे ओ, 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 वाली माँ के श्वेतांबर दिगंबर का नाम नमो छोड़ देना, श्रावक ही मेरी पहचान है, मैं जैन हूँ, यही अभिमान है। नहीं हम महावीर के ही बनकर, ना श्वेतांबर ना दिगंबर, हम जैन हैं, कर्म से जैन है, धर्म से जैन है, कर्म से जैन है। और जो अपने आप को वाकई जैन मानते हैं, एक बार कॉलर उठा के, नहीं हम महावीर के ही बनकर, ना श्वेतांबर ना दिगंबर, हम जैन हैं, कर्म से जैन है, धर्म से जैन है, कर्म से जैन है। नमो नमो नमो, बोलो, बोलो।
बोलो ओसिया माता की जय, ओसिया माता की
जय। देखिए, 27 बार हम तालियों के साथ जय बोलेंगे, धुन भी होगा, आप भी होंगे। बोलिए ओसिया मात की। कुल देवी का हाथ है, पालन बाबा कर सबका वो साथ है। ओ काल रात्रि की कल्याणी, तेरा जोर खराब कोई नहीं। हे काल रात्रि हे कल्याणी, कुल देवी का हाथ है, पालन बाबा कर सबका वो साथ है। ओ काल रात्रि की कल्याणी, तेरा जोर खराब कोई नहीं। हे काल रात्रि हे कल्याणी, आवाज नहीं आई अब, मेरी माँ के बराबर कोई नहीं। मेरी माँ के बराबर। हे काल रात्रि कोई नहीं, तेरी माँ के बराबर कोई नहीं। ऊंचा है भवन, ऊंचा मंदिर, सर पे कुलदेवी का हाथ है। बाल बाबा कर सबका वो साथ है। ओ काल रात्रि की कल्याणी, तेरा जोर धरा पर कोई नहीं। हे काल रात्रि, हे काल रात्रि, हे धरा पर कोई नहीं, तेरी माँ के बराबर कोई नहीं। ऊंचा है भवन।
आयोजनाचं जैन श्रेयस्कर जैन एकता भावी सेवाभावी चॅरिटेबल ट्रस्टतर्फे जैन सोशल ग्रुप प्लॅटिनमला इन्व्हाइट आला की बुवा तुम्ही आमच्यासोबत या आणि हा कार्यक्रम यशस्वी करा. आम्ही आमच्या परीने या ट्रस्टला मनापासून साथ दिली आणि आजचाही कार्यक्रम आम्ही भव्य दिव्य याच्याने यशस्वी केला आहे. आजचा कार्यक्रम यशस्वी झालेला आहे आणि भरपूर पुढच्या मंदिर बनण्यासाठी भरपूर मदत आम्हाला समाज बांधवांकडनं झालेली आहे. आणि आज काय म्हणता, इथं आम्ही मंदिर, जैन स्थानक, ओसिया माता मंदिर, उपाश्रय, आंबील भवन, भोजनशाला आणि धर्मशाळा याची व्यवस्था करणार आहे. राजस्थान, गुजरात, छत्तीसगड या रस्त्यांवरनं येणाऱ्या जाणाऱ्या लोकांसाठी हे आदर्श ठिकाण म्हणून ओसिया धाम, ओसिया माता धाम म्हणून एक नावारूपाला लवकरच येणार आहे. त्याबद्दल मी माझ्या शुभेच्छा मनापासून यांना देत आहे. धन्यवाद.
मंदिर किती दिवसात पूर्णता होईल?
मंदिर आमचं 1 ते 1.5 वर्षामध्ये पूर्ण करण्याचा हेतू चाललेला आहे आणि तो लवकरात लवकर, जास्त लवकरात लवकर पूर्ण होईल याकडे आमची वाटचाल चालू राहील आणि आम्ही सगळेजण मिळून ह्याच्यासाठी सहभाग करणार आहोत आणि सर्वांचा सहकार राहील. सबका साथ, सबका विकास, जसे आमच्या मोदीजी म्हणतात. श्री हंसरत्न सुरीजी महाराज साहेब यांच्या सानिध्यामध्ये आज जो माताजीचा कार्यक्रम आणि येथे भव्य जे मंदिर उभारणार आहे त्याचा जो कार्यक्रम झाला आहे तो फारच मोहकपूर्ण आणि आनंदपूर्ण वातावरण अप्रतिम झाला आहे आणि आनंदपूर्ण वातावरणामध्ये संपन्न झाला आहे.
अप्रतिम झाला आहे.
ज्या माणसांना देवांनी अवतरून आशीर्वाद दिले होते त्याच माणसांनी आज सर्वांनी देवासाठी काय काय लुटवले आहे हे आज आम्हाला प्रत्यक्ष पाहायला भेटले आहे. आणि देव स्वतःच इथं अवतरलेले आहेत आणि देवाने यांना भरघोस आशीर्वाद दिला आणि या सर्वांची भावना बदलून गेली आहे. आणि हे इथं फार मोठं असं आलिशान मंदिर तयार होणार आहे. 5.5 एकरमध्ये मंदिर तयार होणार आहे आणि त्यामुळे फारच मजा येणार आहे आणि येणाऱ्या जाणाऱ्याला प्रत्येकालाच ह्या रस्त्यावरनं प्रत्येकाचे दर्शन होईल. श्रेयस्कर जैन एकता सेवाभावी चॅरिटेबल ट्रस्ट धुलिया यांच्या सानिध्यामध्ये हा होत आहे आणि या चॅरिटेबल ट्रस्टमध्ये जेवढे बी सलाहकार, सहकार्य, कार्यकारिणी, ट्रस्टीगण जेवढे बी आहे, त्यांनी फार मनाला लावून आणि फारच वैयक्तिक आणि फारच मस्त असा कार्यक्रम केला आहे. आणि ह्या पुढे बी अशाच कार्यक्रम हे करत राहावं आणि यांना भरघोस देवाने यश द्यावं. ओशा माताजींनी बी यांना यश यश द्यावं, वासुपूज्य भगवंतांनी बी यांना यश द्यावं आणि मी यांना फार फार आशीर्वाद पण देतो आहे.
आजच्या बातमी येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.